तुऱ्याच्या सामन्यात बुवा तुम्ही घालू नका हो घोळ. या शक्ती तुऱ्याच्या सामन्यात बुवा अहो तुम्ही घालू नका हो घोळ. मग आधी मायेचा आणि शिवाचा बुवा अहो आज इथं जमला यमे. वा, आज मी माझी आधी माया श्रेष्ठ करून जातोय बुवा, तुम्ही तुमचा शिव श्रेष्ठ करून जायचा आहे. म्हणून म्हणायचं आहे की शक्ती तुऱ्याच्या सामन्यात बुवा तुम्ही आज घालू नका हो घोळ. आधी मायेचा आणि शिवाचा इथे जमला यमेळ. मग तुमचा शिवश्रेष्ठ करण्याची आहे तुमच्याकडे आज चांगलीच वेळ, नाहीतर ही आधी माया बुवा अहो तुमचा इथून जाईल करून खेळ. आणि म्हणून हा बुवांच्या भाषेत पैसा आलं. शाहीर राजेश निकम ढोलकी पट्टू नयनदादा नागेशदादा यांच्याकडून खास किरणदादा माळी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. तसेच उनामिका दळवी गाणं चोरू चोरून पाहत एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं. निश्चित दुसऱ्या बारीमध्ये आपल्या फरमाईश या ठिकाणी जसा जसा मित्रांनो वेळ मिळेल फरमाईश घेत राहील. तसेच मित्रांनो या ठिकाणी शेवटचा विषय गातोय, म्हणायचं आहे काय लक्ष असावं. तत्पूर्वी तत्पूर्वी येत्या बावीस तारखेला बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माझे कीबोर्ड प्लेअर आज काही कारणास्तव कार्यक्रमाला हजर राहिले नाही. माझे बंधू पंकजदादा काताळे दरवर्षीप्रमाणे मित्रांनो यावर्षी देखील माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांसाठी दादांच्या माध्यमातून एक पर्वणी आहे. दादांचा गणपतीचा जो गण आहे दोन हजार चोवीस मधला तो लवकरच बावीस तारखेला आपल्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहे. आणि म्हणून मित्रांनो निश्चित साई समर्थ रेकॉर्डिंग स्टुडिओ दापोली या चॅनलला जाऊन सर्वांनी सबस्क्राईब करायचंय आणि तो गाणं या ठिकाणी पाहायचंय. त्या गाण्यावरती दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील प्रेम करायचं आहे. म्हणून बघा बुवा शेवटचा बार तुमच्यावर सोडतोय, म्हणायचं आहे काय बघा की आधी मायेचा सवाल छोटा देण्या उत्तर गुरु भेटा. हो आधी मायेचा सवाल छोटा मग देण्या उत्तर गुरुला भेटा. शिव करून दाखव मोठा र नाहीतर करीन तुझा चमन गोटा. ओ अरे शिव करून दाखव मोठा र नाहीतर करीन चमन गोटा. बुवा ओ बुवा ओ लांबोऱ्यानो आता आल्यावर बघा नाचा कसा नाचल बघा, कावरा बावरा होईल आल्यावर. म्हणून बुवा चमन गोटा ना नुसता करायचो बुवा, जे दिसत नाही ते पण भादरून टाकी शिया.
म्हणून म्हणतोय बुवा, हा तुम्ही मला माहितीये बुवा, तुम्ही आल्यावर तुम्ही आल्यावर म्हणून तुम्हाला सांगितलंय. हा नुसती पोपटपंची बुवा कामाची नाही. हा तर पाच पन्नास रुपयाची बुवा कुणाला पाच दिली ना तर तो पण रातभर इथे शिव्या देत बसत. म्हणून गाण्यातनं लोकांना काहीतरी द्या, गाण्यातनं बुवा. म्हणून म्हणायचंय, अरे आधी मायेचा सवाल छोटा, देण्या उत्तर गुरुला भेटा. आधी मायेचा सवाल छोटा, देण्या उत्तर गुरुला भेटा. शिव करून दाखव मोटार, नाही तर करीन चमन गोटा. शिव करून दाखव मोटार, नाही तर करीन चमन गोटा.
शिव करून दाखव मोटार, नाही तर करीन चमन गोटा. शिव करून दाखव मोटार, नाही तर करीन चमन गोटा.
आहा ये कोणापासून निर्माण झाला, माय बाप कोण होती त्याला?
कोणापासून निर्माण झाला, माय बाप कोण होती त्याला?
कोणापासून निर्माण झाला, माय बाप कोण होती त्याला? त्याचा शोधाय फिरतू वाटा, त्याचा शोधाय फिरतू वाटा, नाहीतर करीन चमन गोटा. शिव करून दाखव मोटार, नाहीतर करीन चमन गोटा. ये
करून दाखव मोटार, नाही तर करीन चमन गोटा. शिव करून दाखव मोटार, नाही तर करीन चमन गोटा.
ओ आधी मायेचा सवाल छोटा, देण्या उत्तर गुरुला भेटा. आधी मायेचा सवाल छोटा, देण्या उत्तर गुरुला भेटा. शिव करून दाखव मोटार, नाहीतर करीन चमन गोटा. शिव करून दाखव मोटार, नाहीतर करीन चमन गोटा. ये
करून दाखव मोटार, नाही तर करीन चमन गोटा. शिव करून दाखव मोटार, नाही तर करीन चमन गोटा.
आर शिव करून दाखव मोटार, नाहीतर तुझं करीन चमन गोटा. आणि म्हणून मित्रांनो, ज्या पद्धतीनं मला माझ्या प्रथम फेरीसाठी मोलाचं सहकार्य, शांततेचा.